श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी संदेश आपण जाणूनच घेणार आहोत, पण तत्पूर्वी एकच सांगावंसं वाटतंय की किती दिवसांचं हे आयुष्य असतं, आजचं अस्तित्व उद्या नसतं. किती दिवसांचं हे आयुष्य असतं, आजचं अस्तित्व उद्या नसतं. मग जगावे ते हसून खेळून आणि स्वामींचं नाम मुखात घेऊन. जगावं ते हसून खेळून आणि स्वामींचं नाम मुखात घेऊन, कारण उद्या काय होणार आहे हे कोणालाच ठाऊक नसतं. उद्या काय होणार आहे हे कोणालाच ठाऊक नसतं. आणि म्हणूनच आपलं आयुष्य, आपलं भविष्य सुरळीत चालवण्यासाठी एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, घडणार नाही कधी अनर्थ, घडणार नाही कधीच अनर्थ, जेव्हा पाठीशी उभे असतील आपले श्री स्वामी समर्थ, आपले श्री स्वामी समर्थ. म्हणूनच स्वामी भक्तो, आपण स्वतःला खूप भाग्यवान समजावं की आपण स्वामींचे भक्त आहोत. स्वामींचा आणि आपला गाठी भेटी सहजासहजी होत नाही. स्वामींची जेव्हा इच्छा होते तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण त्यांच्या जवळ जातो, त्यांचे भक्त होऊन कार्यरत होतो. नाहीतर ह्या जगामध्ये असंख्य असे लोक आहे, पण तरीही अजून तरी त्यांना स्वामी कोण आहे ठाऊक नाही. ही खंत वाटते. पण आपण स्वामींचा इतक्या जवळ आहोत, खरंच ही अभिमानाची गोष्ट आहे. कारण स्वामींचं घेतलेले नाम कधीही वाया जात नाही. हा अनुभव तुम्हाला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. त्यासोबतच आजचा हा संदेशही शेवटपर्यंत आवर्जून ऐका, कारण प्रत्येक स्वामी संदेश आपल्याला नवीन काहीतरी शिकवतो आणि स्वामी त्यांच्या जवळ घेऊन जातो. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय सांगत आहे. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगत आहे की अरे बाळा, नको त्या गोष्टीचा विचार करणं सोडलं की माणसाला आपोआप लक्षात येतं की खरा त्रास अति विचार केल्यामुळेच होतो. ज्यावेळेस परिस्थिती तुझ्या विरोधात असेल ना, तेव्हा अशा वेळेस फक्त शांत राहा. ही परिस्थिती ही बदलेल बदलेल असा विश्वास ठेव. फक्त तोपर्यंत मात्र धीर ठेव आणि संयम ठेव. तुझी ही वेळ नक्कीच बदलणार. अरे तुझ्या आयुष्यात जे काही चालू असतं ना, ते योग्यच चालू असतं. फरक इतका असतो की तुझ्या मनासारखं घडलं नाही म्हणून ही गोष्ट तुला सहन होत नाही. पण एक गोष्ट तुला ठाऊक आहे, ठाऊक आहे का? अरे देव तुला कधी ते देत नाही जे तुला हवं आहे. देव तर तुला ते देतो जे तुझ्या हितासाठी आहे. आणि म्हणूनच तुझी ही माय माऊली तुला चांगल्या पद्धतीने ओळखते. तुझं भविष्य तुझ्यापेक्षा ती तुझी ही माय माऊली जाणते. म्हणून स्वामींचं इच्छा मिळवून राहणारा भक्त नेहमी सुखी राहतो. ह्या गोष्टीवर तूही विश्वास ठेवला तर सुखाचा अनुभव तुला देखील होणार आहे. आम्ही तुला सदैव तेच देणार आहोत जे तुझ्यासाठी योग्य असणार आहे. संयम ठेव. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुला वाईट परिस्थितीतून जावंच लागतं. कारण गवत उगवायला वेळ लागत नाही, परंतु वटवृक्ष उगवायला अनेक वर्ष जातात. त्यानंतर मात्र गवत लवकर उगवते आणि तेवढ्याच लवकर ते सुकूनही जाते. पण वटवृक्ष हा उशिरा उगतो आणि हजारो वर्ष टिकतो. आणि आम्ही तुझ्या आयुष्यात त्या वटवृक्षाप्रमाणे आहोत. तुला आमची ओळख व्हायला उशीर लागतो, पण एकदा की आम्ही तुझ्यात रुजलो की आम्ही तुझी साथ कधीच सोडत नाही. म्हणून शक्य होईल तितक्या लवकर आमच्याशी जुळण्याचा प्रयत्न कर. आमची शक्ती ओळखण्याचा प्रयत्न कर. अरे तुला स्वतःलाही कळत नाही इतकं तुझ्या मनात काय चाललंय आहे ते आम्हाला कळतं. आमची नजर ही सदैव तुझ्यावरच असते, पण तू मात्र आमच्याकडे बघायलाच विसरतो. अरे आमच्याशी जुळण्यासाठी तुला फार करावं लागत नाही. आमच्याशी जोडण्यासाठी तुला फक्त नामस्मरण करावं लागतं. तू जेव्हा आमचं नामस्मरण करतो तेव्हा तुला आम्ही दिसत नाही, पण आमची नजर मात्र तुझ्याकडेच असते. आम्ही तुझ्याकडे डोळे लावून बसतो, कारण आम्ही सदैव तुझ्या हृदयात राहतो. आमच्या समोर उभं राहून तू काय मागतो यापेक्षा आमच्याकडे पाठ फिरवताना तू कसा वागतो यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातून कळतो. चांगले कर्म, चांगले विचार, चांगले आचार जर तुझ्या मनात असतील तर तू रोज मंदिरात नाही आला तरीही चालेल, पण तुझ्या मनातल्या मंदिरात अंधार असेल तर तू जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरीही त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात तू किती किती खरा आहेस आणि किती खोटा आहे हे फक्त दोघांना माहीत असतं. आणि त्या दोघांपैकी एक म्हणजे तुझा स्वतःचा अंतरात्मा आणि दुसरा म्हणजे तुझा हा परमात्मा, तुझा हा स्वामी तू. त्यामुळे तुझ्या या दोन गोष्टी कधीच संपू देऊ नकोस. एक तुझ्या मनातलं बालपण आणि दुसरं म्हणजे तुझ्या अंतरात्म्यातलं देवपण. कारण जोपर्यंत तुझ्या मनातलं साधं सुधं बालपण तोपर्यंत गुन्हा हातून घडत नाही. जोपर्यंत अंतरात्म्यातला देवपण जोपर्यंत असतो तोपर्यंत तुझ्या हातून गुन्हा घडून देणार नाही. जीवन जगत असताना तुमची चांगले कर्म करत राहायचं. लोक तुझ्याशी कशी वागतात ते सोडून तू स्वतःच लोकांशी कसा वागत आहे यावर विचार कर, कारण कर्माचा हिशोब हा शेवटी होणारच आहे. तर स्वामी भक्तो, तुम्हाला आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.